Breaking Vidarbha News आता नव्या लोगोसह आपल्या समोर येते आहे. नवा लोगो, नवा लुक. ब्रेकिंग विदर्भाच्या चाहत्यांना आता हे नवे लुक आवडेल अशी आशा आहे. ब्रेकिंग विदर्भ, अंदाज तोच, वृत्त नवे.
नमस्कार. काल जवळपास चार वाजता बच्चू भाऊंचं नागपूरमध्ये आगमन झालं आणि चार वाजतापासनं रस्ता रोको आंदोलन सुरू झालं. सोबतच असंख्य जमावात शेतकरी नागपूरमध्ये दाखल झालेले आहेत. जवळपास सातारा, सांगली, कोल्हापूर, सोलापूर, अलिबाग, पेण, रायगड भरपूरशा जिल्ह्यांमधून शेतकरी वर्ग खूप मोठ्या संख्येने सहभागी झालेला आहे. आणि आता आपल्याला दिसतच आहे, कालपासनं बच्चू भाऊंच्या मागण्या सरकारपर्यंत पोहोचलेल्या आहे, पण अजूनपर्यंत सरकारला काही घाम फुटलेला नाही. एवढी जाड्या चमडीचं हे सरकार आहे आणि कधी सरकारला या सर्व गोष्टी कळतील याची अजून शाश्वती समजून राहिलेली नाही आहे. लवकरात लवकर सरकारने या गोष्टीचा काहीतरी तोडगा काढावा, कारण भरपूर जनतेला या गोष्टीचा त्रास होतो आहे. कारण शेतकऱ्यांना तर त्रास आहेच, पण आज या आंदोलनामुळे कितीतरी असंख्य लोक या चक्काजाममध्ये अडकून पडलेले आहे. काही या रोडने आहे, काही त्या रोडने आहे.